बातमी पंतप्रधान Narendra Modi यांच्या दौऱ्यासंदर्भात. पंतप्रधान Narendra Modi आज महाराष्ट्रात पालघर दौऱ्यावरती असणार आहेत. पालघर दौऱ्यावर असताना पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते वाढवण बंदराचं भूमिपूजन होणार आहे. पंतप्रधान Narendra Modi हे वाढवण बंदराच्या भूमिपूजनासाठी पालघर दौऱ्यावरती असणार आहेत. त्यांच्या हस्ते वाढवण बंदराचं भूमिपूजन होणार आहे. दरम्यान वाढवण बंदराला तिथल्या स्थानिक पालघरवासियांचा विरोध आहे, त्यामुळे या ठिकाणी पंतप्रधान Narendra Modi यांच्या दौऱ्याच्या वेळेस मोठा पोलीस बंदोबस्त हा तैनात केला गेला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विनायक पवार आपल्यासोबत जोडलेत. विनायक, पंतप्रधान Narendra Modi थोड्याच वेळात पालघरमध्ये येणार आहेत. वाढवण बंदराचं त्यांच्या हस्ते भूमिपूजन आहे. कशा प्रकारे तयारी सध्या तिथे सुरू आहे?
हो, दुपारी 1 वाजता Narendra Modi, पंतप्रधान Narendra Modi हे पालघर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती असून केंद्र सरकारचा महत्वपूर्ण प्रकल्प असलेल्या वाढवण बंदराचं आज दुपारी 1 वाजता भूमिपूजन आहे. तसेच पालघर जिल्ह्यामध्ये GNPA जिल्हा प्रशासनाकडून जे तयारी करण्यात आला आहे, जवळपास जो सिडको या मैदानामध्ये सभामंडप जो उभारण्यात आलेला आहे, यामध्ये 40 ते 50 हजार नागरिक बसतील या समाजाचा जो मंडप जो आहे तो उभारण्यात आलेला आहे. तसेच जिल्ह्यामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तर वाढवण आणि वरोरमध्ये जे बंदर विरोधक आहेत यांच्याकडून त्या गावामध्ये निदर्शनही करण्यात येणार आहेत. जगदीश.
दरम्यान या वाढवण बंदराला काही संघटनांचा विरोध आहे. कोणकोणत्या या संघटना आहेत आणि त्यांच्याकडून कशा प्रकारे विरोध केला जाणार आहे?
जगदीश, वाढवण बंदर कृती समिती तसंच वाढवण बंदर युवा विरोधी समिती तसेच काही मच्छीमार संघटना आहेत यांचा या वाढवण बंदरास विरोध आहे. तर त्यांच्याकडून आज समुद्रामध्ये बोटी घेऊन जाऊन निषेध करण्यात येणार आहे काळे झेंडे दाखवून. तसेच गावामध्ये अंत्ययात्रा जी आहे वरोर या गावामध्ये अंत्ययात्राही काढण्यात येणार आहे. जगदीश.
जी, मात्र विनायक, पंतप्रधान Narendra Modi यांच्या या दौऱ्याला विरोध होणार त्या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त कसा तैनात केलेला आहे, पोलिसांकडून काय काळजी घेतली गेली आहे?
जगदीश, वाढवण बंदर चं मुख्य स्थान आणि पालघर जिल्हा ज्या ठिकाणी सभा होणार आहे हे जवळपास 30 ते 32 किलोमीटरचं अंतर आहे. तर पोलीस बंदोबस्त आहे तो खूप मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेला आहे. ह्या ठिकाणी ज्या चारचाकी वाहने असतील त्यांनाही बंदी घालण्यात आलेली आहे. जवळपास 5 किलोमीटरचा जो परिसर आहे सभा मंडपापासून त्या ठिकाणी कोणालाही गाडी ठेवण्यात अथवा तिथून पास करण्यात मनाई करण्यात आलेली आहे. जगदीश, तसेच 7 ते 10 हजार पोलीस बंदोबस्त आहे तो या पालघर जिल्ह्यामध्ये सध्या तैनात असून वरिष्ठ पोलीस अधिकारी या ठिकाणी गेले 3 ते 4 दिवसापासून पालघर जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्या जो सुरक्षेचा जो आढावा आहे तो घेत आहेत.
जी
जगदीश.
दरम्यान विनायक, एकीकडे या संघटनांकडून विरोध होताना दिसणार आहे किंवा या संघटना विरोध करू शकतात, त्या पार्श्वभूमीवर काँग्रेसकडून सुद्धा विरोध होतोय अशी शक्यता आहे, याबाबत काय अधिकची माहिती आहे?
हो, महाविकास आघाडी कडूनही याचा जाहीर निषेध करण्यात येत आहे, परंतु महाविकास आघाडीचे कोणतेही नेते जे आहेत ते पालघर जिल्ह्यामध्ये येणार नाहीत अशी जी माहिती आहे ती काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्याकडून देण्यात आली आहे. तसेच सीपीएमचे जे आमदार आहेत विनोद निकोले त्यांच्याकडूनही याचा जो निषेध करण्यात येणार आहे, परंतु त्यांनी अजूनपर्यंत कोणतीही भूमिका जी आहे ती स्पष्ट केलेली नाही की कोणत्या स्वरूपात ते विरोध करणार आहेत.
जी बरं विनायक, तुम्ही या सर्व घटनांवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.